नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज सोयाबीन या पिकामधील तणनाशकाविषयी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या पाऊस रिमझिम चालू आहे आणि आपल्या सोयाबीनमध्ये तणही जास्त येत आहे. तर तणनाशक जे घ्यायचं असेल तर आपण पटेरा, अमोरा किंवा फ्युजिफ्लेक्स ह्या बऱ्याच कंपनीचे सोयाबीनचे तणनाशक बाजारामध्ये सध्या आहेत. तर आपण जे ब्रँडेड कंपनीचे तणनाशक आहेत, अमोरा, पटेला, फ्युजिफ्लेक्स या कंपनीचे तणनाशक घेऊ शकता आणि आपल्या सोयाबीन पिकामधील तणनाशक तणाचा नायनाट करू शकता. तर या फ्युजिफ्लेक्स या तणनाशकामध्ये जे घटक आहेत ते फॉमेसापेन हे अकरा पर्सेंट पॉईंट अकरा आहे. तर आपण हे तणनाशक घेऊ शकता आणि या तणाने या तणनाशकाने आपल्या सोयाबीनमधील हराळी, काँग्रेस, केना, शीप असे बरेच प्रकारचे तण जे आहे ते नायनाट होणार आहे. तर आपल्या सोयाबीनला जर पंधरा ते एकवीस दिवस झाले असेल तर आपण सोयाबीन तणनाशक घेऊ शकता. आणि सोयाबीन तणनाशक फवारत असताना शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जे आहे ते आपण जे टॉनिक घेतो ते टॉनिक घ्यायला नको आहे. जर टॉनिक जर घेतलं तर आपल्या सोयाबीन पिकामधील जे तण आहे ते तण काही प्रमाणात मरणार आहे आणि काही प्रमाणात मरणार नाही, कारण टॉनिकमुळे तणावाला प्रभाव चांगला मिळतो, त्यामुळे तण मरणार नाही. त्यासाठी शक्यतो टॉनिक हे घेणं टाळा, कारण सोयाबीनला कुठल्याही प्रकारचा झटका बसत नसतो. तर आपण जो पाण्याची मात्रा जे एक बॅरलसाठी जे आहे ते औषध बरोबर तेवढं टाकल्यानंतर सोयाबीनला कुठल्याही प्रकारचा झटका बसत नाही आणि तण जे आहे ते पूर्ण प्रकारे पूर्णप्रमाणे मरणार आहे. अशा प्रकारे अमोरा, पटेला या प्रकारचे जे सोयाबीनमधील तणनाशक आहे ते आपण नक्कीच घेऊ शकता आणि आपल्या सोयाबीन पिकामधील तणाचा नायनाट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता की किती दिवसापर्यंत फवारले तरी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, एकवीस ते तीस दिवस या सोयाबीन पेरणीच्या नंतर एकवीस ते तीस दिवसापर्यंत आपण सोयाबीन पिकामध्ये तणनाशक घेऊ शकतो. त्याच्यानंतर घेतले तर आपल्या सोयाबीनला झटका बसू शकतो आणि जो पाला जे आहे तो पिवळा पडू शक पाना जे पान जे आहे ते पिवळंही पडू शकतो. त्यासाठी आपण सोयाबीनला उशिरानंतर तणनाशके घेऊ नये आणि फुलाचीही संख्या वाढत असते आणि फाटे जे फुटत असतात ते तणनाशक फवारल्यानंतर तणनाशक त्याच्यावर मारा करू शकतं आणि आपले जे फाटे फुटले आहेत ते थांबवू शकतं. त्यासाठी आपण एक महिन्यानंतर सोयाबीनमध्ये तणनाशक कुठल्याही प्रकारे घेऊ नये. जर आपल्याला टॉनिकच घ्यायचे असेल तर कुठल्याही कंपनीचे साधे घेऊ शकता. भारी घेतल्यानंतर आपल्या सोयाबीनमधील जे तण जे आहे ते मरणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस चालू असल्यामुळे आपल्या सोयाबीनमध्ये तणही वाढणार आहे. तर आपण तणनाशक हे नक्की घ्या. अमोरा, पटेला आणि फ्युजिपेक्स ह्या कंपनीचे तणनाशक जे आहे ते आपण नक्की घेऊ शकता.